हो बबन माऊली, तुम्हाला हे कुठं जायला हे सगळं माहिती आहे. हां, बरे बोला ना, तुम्ही मला सांगा हे कुठं जायला तर. हां, नाहीतर मला रिकाम्या उकळा पांगड्या करायला लावू नका. मी तुमचं सगळं काय बेंद्र सगळं उघड पाडीन. हां, मला कोणत्या याच्यामध्ये कसं काढायचं, कोणाकडून काय काढायचं हे सगळं समजतं. तुम्ही बऱ्या बोला ना, सांगा हे कुठं जायला तर. मला उलट्या हाताने घ्यायला सांगू नका. हां, पटकन सांगा बरं कुठं जायला इथं. हां, सांगा, तुम्हाला दोघाला माहिती आहे हे कुठे गेलेले इथं. तुम्ही दोघं बऱ्या बोलांना सांगा हे कुकडे जायला इथं, नाहीतर मला तुम्ही हे करू नका. हां, मी तुमचं कसं काढायचं तुमच्याकडून हे मला माहिती आहे सगळं. सांगा बरं तुम्ही कुठे जायला तिथं. हां, बऱ्या बोलायला सांगा. मला काही नाही बरं, काही माहीत नाही बरं. त्या शिवलाची काय डाळ शिकू राहते हे मला काही माहिती नाही बरं. हो, मला त्यांना दुसरी बायको केली हे तर माहिती नव्हतं. मग तुम्हीच म्हणता. सांगा सांगा, काय काय तुम्हाला माहिती सांगा. आता आम्हाला माहीतच नाही वहिनी, तुम्ही सांगू कुठून? सांगा ना तुम्ही, मी कुठून सांगू? हां, सांगा ना. तुला काही माहिती आहे का रे शिवलाल कुठे राहिले तर? हां, तुला काय माहिती आहे का? मला बी काही माहिती नाही बरं. आपल्याला काही घेणं नसतं त्या शिवल्यासोबत. आपण रोज जायचं, आपल्या ऑटो घेऊन जायचं, पॅसेंजर व्हायचं, एवढंच काम करतो. आपल्याला काही माहित नाही बा शिवलाल कुठे जायला काय नाही तर. हो, आपल्याला माहिती नाही बाबा. बरं माऊली, हे तुम्हाला हे कुठं जायला हे माहिती आहे बरं, मला ते सगळं समजतं, तुम्हाला माहिती आहे. हां, तुम्ही बऱ्या बोलांना सांगा, नाहीतर मला समजतं तुमच्याकडून आडव्या हातानं कसं घ्यायचं तर. हो, सांगतात नाही, तुम्ही बऱ्या बोलांना सांगा. हां, मला डोकं खराब करू नका माऊली. मायावालं तुम्ही मुकाट्यानं सांगा बरं. हां, हे कुठं जायला तर बऱ्या बोलांना सांगा, नाहीतर मला मला हे करायला लोक नको बरं. हो, मुकाट्यानं सांगा कुठं जायला तर. हां, सांगा, हो का नाही सांगा पटकन दिशी. हे माहीत आहे की नाही हे सांगा बरं. हां, बऱ्या बोलांना सांगा. माहीत नाही बा हे शिवल्या कुठं जातो आणि कुठे येतो. वहिनी, आपल्याला पण बिलकुल माहिती बरं. आपण मग सरळ वावर जातो, घरी येतो. आमचं काम करून घरी येऊन संध्याकाळी त्याची माहिती काही भेट होत नाही. 4-8 दिवस काही भेट होत नाही आमचे लवकर लवकर. हो, आपल्याला काय माहिती कुठे आले शिवलाल तर. बाबा सांगू का, सांगू का? हा, मस्त शिवलाल पेटवते गाडी हे सांगतो. हां, काय करू बाबा, सांगू का? हां, जमन जमन. हा, पेटवते गाडी. शेटी बाबा, लावू शेटी. बाबा तुम्हाला पण माहीत नाही. हां हां, पण ह्या अशी त्या ह्याला माहीत असेल ना, माऊलीला माहीत असेल ना कुठं जायला तर. हां हां, तुम्ही मला सांगा बरं माऊली कुठं जायला तर. मला पुढचं पाऊल उचलायला लावू नका. बऱ्या बोला ना, सांगा तुम्ही हे कुठं जायला तर. हां बाबा, काय करू, सांगू का? मस्त येतं बरं, मस्त जमतं पीस चांगलं आहे. हो, सांगू बाबा, बाबा सांगू का रे, काय करू? हां, काय करू बाबा? बाबा तो तो पाय, हा तो तो पाय, काय करायचं? हो, आपण आपण दोस्तीमध्ये गद्दारी करत नाही बाबा. हां, तो तो पाय, काय करायचं बाबा? मला आपल्या भानगड पडत नाही. हा, आपण दोस्तां ठिकाणी हे करत नाही. हां, नाव खराब होईल ठीक आहे. मग मग काय, मीच तू खायला आहे उपाशी, मीच खाऊन घेतो. हां, म्हणजे चला तुम्हाला मी माझ्या घरी चला, चहा पाणी पाजतो. काय करू राहिले ते शिवला शिवला. चला माझ्या घरी, मी चहा चहा पाणी पाजतो. माऊली, हे तुमचा चहा पाणी तुम्हीच प्या, मला फक्त सांगा माऊली कुठे जायला येतं. हां, एवढं सांगा मला, तुमच्या चहा वाचून काय घेणं नाही ना. हां, मला काही माहीत नाही बरोबर. हो, काही माहीत नाही मला. पाहून घ्या, आम्हाला काही दोघाला काही माहीत नाही. तुझं तुम्ही पाहून घ्या वहिनी. तुम्ही जाणे ते शिवला जाणे, आपल्याला काही घेणं नाही त्याच्याविषयी, काही घेणं नाही वहिनी. मला दोघाला काही माहीत नाही ना. हां, मला आता कसं माझ्यासोबत काम पडतो ना, मग सांगेन तुम्हाला मजा कशी असते तर. हां, पडू द्या ना तुम्हाला माझ्यासोबत काही काम पडू द्या ना. हां, मग सांगते ना. नाही वहिनी, असं कोण राग भरता वहिनी? हां, असं राग आम्हाला माहिती, खरोखर माहीत नाही वहिनी. काय करू सांगा तुम्हाला, सांगतो काही माहिती नाही आम्हाला, खरोखर माहिती नाही. तो शिवलाल काय आम्हाला काही सांगून जात नाही ना, काही सांगून जात नाही ना आम्हाला तो. हो ना, हो ना, कदा माहीत असतं सांगितलं असतं तुम्हाला मी. आल्या म्हणून आम्हाला माहीत झालं शिवलाल कुठे जायला तर. हा, खरोखर आम्हाला माहिती नाही वहिनी. हां, तुमची शपथ माहीत नाही ना.
ना मला समजते ना, समजते ना तुमच्या दोघांच्या चॅप्टर किती तुम्ही तर. हा, नाही सांगणार तर नका सांगू ना, पण जेव्हा तुमचं काही काम पडेल ना मग मग सांगेन तुम्हाला कसं असतं तर. हा, कसं काम पडल्यावर कसं काय करावं लागतं असतं मग सांगेन. असं काम पडल्यावर ना आता तुमच्यासोबत बोलायला पुरत नाही ना, बोलायला पुरत नाही काही नाही. चला आता हे काही सांगित नाही, बऱ्या बोलायला काही सांगित नाही आजी. हे बबन तर काही सांगणार नाही, पण हो माऊलीचं ना, माऊली माऊली येड्या घालावं लागतं. माऊली येड्या घातलं की बरोबर माऊली सांगतो ना हे कुठं जायला तर. हा, बरोबर येडा घालावं माऊलीला. हा, मला कसं ह्या माऊली मागं राहावं लागेल. हे माऊली कुठं जातो, काय करतो, कोणाला फोन लावतो तर समजलं बरोबर माऊली येड्यात आणते मी. माऊली अरे माऊली माऊली काय रे बाबा, काय काय म्हणतो? माऊली तो त्या बाईला दिला आमंत्रण चहा पाण्याचं, बरोबर ती 4 वाजता जायला हजर होती चहा पाण्याला. हा माऊली, पण तो जर का गोट फुटली ना मग ते शिवलाल बरोबर का. हो शिवलाल तो बजेटच बसवीन. हो ही गोष्ट फुटली नाही पाहिजे, ही गोष्ट फक्त आपल्या दोघांनाच माहिती आहे. मी तर सांगणार नाही माऊली, पण जर का माहीत झालं तर तोंडून तर मग पाय बरं. हो शिवलाल मी तो नाव सांगून देईन, तो त्याला बजेटच बसावं लागेल. हो हो बिलकुल गोट फुटली नाही पाहिजे. त्याला माहीत झालं ना शिवलाल काश्मीर जायले तर पाय बरं. हो शिवलाल तो बजेटच बसेल बरं. शिवलाल मी का कच्च्या गुरुचा चला आहे का? हा आपण बिलकुल सांगित नाही. हा आपण बिलकुल सांगणार नाही शिवलाल कुठे जायले तर. हा कुठं नाही कसं सांगणार नाही आपण. माऊली तू त्या बाईचा आशिक आहे बरं. हा आशिक आहे, ती बाई म्हणली चाल हो दे झटका तो दूध पकडशील बरं. हो हो ते शिवलाला माहीत आहे, अवघड आहे बरोबर. हो तो सांगितलं हा त्या बाईला तुम्ही आपण डायरेक्ट शिवलाला सांगून देऊ की याचं बजेट बसा, याला फोडले गोट म्हणून. हो माऊलीला सांगितलं याचं बजेट बसू. पण काही विश्वास ठेवू ना माया मायावर, काही मी काही विश्वास घातली का? काही दोस्तावर काही विश्वास ठेवला पाहिजेत ना. हा मी का पगडन का त्या बाईला सांग, पगडन का? हा ते काही म्हणले तुम्ही पकडणार नाही ना. हा आपण नाही सांगणार बापा. हा बा तुला डोकं नाही लगे. हा बघा विश्वास ठेवण्याच काम करायला बाबा लगे. हा धरसा बी माझ्यावर विश्वास नाही का? हा लगेच सांगू राहिला त्या शिवलाला लगेच. काय तो यार विश्वास ठेवा काय नाही, पकडशील बरं तू बापा. हो पकडशील. चाल बरं आता घरी चाल बरं. जर काही भरोसा नाही बापा, काही भरोसा नाही, फुटू शकतो बापा. पण ही गोष्ट शिवलाला सांगून द्यावं लागेल बापा. चल बापा शिवलाला सांगून देतो की ही गोष्ट माऊली फुटू शकते. हो माऊलीकडे माऊली जरा फोन घेऊन करून सांगतो की गोट फुटली नाही पाहिजे म्हणून, त्याला तंबी म्हणून सांगतो. हो ना हे माऊली आहे ना, माऊलीचं काही खरं नाही ना, माऊलीचं पकडून ते नाही बाई पुढे हो. हो ना बापा, पण हे शिवलाला गोट सांगावं लागणार बापा. गोष्ट तर काही झाली अवघड. हे मला ही शिवलाची बायको दात पण कडे खाऊ खाऊ हिंडू राहिली. ती म्हणाली सांग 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 सांग. हो पण ही गोष्ट माऊलीकडे जायला ती माऊलीला माहिती आहे ना. हो, माऊलीकडून ही गोष्ट फुटू शकते. हे शिवलाला सांगावं लागेल की ह्या माऊलीला काहीतरी सांग म्हणून. हा, गोट फुटली नाही पाहिजे म्हणून तर लय आपत होईल. हो आपत होईल बरं. ही लय चवचव चवचव पोहू राहिली इकडे तिकडे. हो पण हे फोन करून सांगावं लागेल शिवलाला. हो हॅलो शिवलाल का? हो शिवलाल बोलणार बाबा, काय म्हणतो तर? हां काय म्हणतो बाबा? पण शिवलाल तुझी बायको इकडं तुला झामलो राहील ना, तातमणकं तर खाऊन खाऊन हिंडू राहिली ना, झामलो राहिली ती. झालं गड्या, मला काही सोसून नाही राहिलं बाबा. हा काही सोसून नाही राहिलं ना, तो गेला तिकडे आणि मला इकडे काही सोसून आलं. ही तुझी बायको दात मनकट खाऊ खाऊ हिंडू राहिली नाही तर. हा यो माऊलीला माहिती ना, माऊली पचकला तर काय बाबा काय होईल ना बापा. ती हिंडू राहिली ना इथं बापा. तो बायको हिंडू हिंडू राहिली तर घरदार इथं हिंडू राहिली ना. हा तो शिवल्या दिसलं काय शिवल्या अशी म्हणून राहिली ना ती. हा तितक्या तुला तेव्हा माऊली आला होता ना, माऊली आला होता, माऊली पचकला तर अवघड होईल ना आपलं भांडं फुटून ना. आता बायकोला पता लागला तू काश्मीर गेला तर मग आपत काय माझ्यावर आपत येईन ती. पा काऊन एवढा भिऊ राहिला तो?
हा, माझ्या बायकोला कसं माहिती ना सांग ना, फक्त तुला आणि माऊलीला माहिती आहे. हा, मी कुठं जायला तर दुसरं कोणाला माहिती आहे सांग ना तू. हा, कोणाला माहिती आहे? कोणाला सांगितलं नाही ना की मी इकडे येईल येऊन काश्मीरला हनीमूनला? बा कोणाला माहीत नाही, पण त्या माऊलीला माहिती ना. माऊली इकडे जाऊन चबरला तर काय करशील बाबा? हा, आफत माझ्यावर येईल ना ती सगळी. बा तुझ्या बायको तुला माहिती आहे कशी खतरनाक तर. हा, डायरेक्ट ती काश्मीरला चालली ना काश्मीरला. बाबा काही टेन्शन घेऊ नको ना, तिला काय माहिती आहे काश्मीर कुठे आहे काय तर. तिला सांगू तिच्या माहेरी जायचं असेल मला घेऊन जात होती ती, आणि ती येते ती ट्रक. हा, तिची काय ताकद ट्रक यायची. तिला तिच्या मायबापा घरी जायचं मला घेऊन जावं लागतं. तिला काय समजतं गाडी घोडी कोणीकडे काय चालेल काय नाही तर. हे तर काश्मीर आहे, काय टेन्शन घेऊ नको माऊली तू, काय टेन्शन घेऊ. तर गोट लीक होऊ दे नको, तू माऊली सांगून दे की गोट लीक झाली तर मग माऊलीच आहे बजेटच बसेल माऊलीचं. हां, माऊली सांगून देतो असं. हां, माऊली आहे माऊली ना पुणे. मग काल मी तर लीक होत नाही, पण त्या माऊलीची मी गॅरंटी घेता येत मला. काय गॅरंटी घेऊ सांग ना माऊलीची. हां, ते पचकला तर काय करू सांग ना, टेन्शन आफत माझ्यावर. हा, त्या माऊलीची आपण नाही घेऊ शकत बा गॅरंटी. तो पचकला कुठं तर काय करता मग लोकांच्या तोंडाला का हात लावता ते सांगा ना. हा, आणि ती बायको ते गावामध्ये थै थै नाच करू राहिली, नंगा नाच. हा, हिंडू राहिली इकडे तिकडे ती शिवलाल शिवलाल करीत. बाबा तू टेन्शन घेऊ नको ना, काय टेन्शन घेऊ नको एवढं तू. हा, माऊली काय पचकतो, माऊलीचं बजेटच बसवतो मग माऊलीने इकडे गोट फोडली तर. हां, गोट फोडली तर माऊली फक्त गोट फोडून सांगतो त्याला मग मी. बाबा काय करे गड्या, तू तिकडे थोडंफार ॲडजस्ट कर ना. मग इकडे हनीमून चालली ना जोऱ्यात, अशी गाडी रांगावर येते आणि तू फोन करतो तिकडून. हा, उतरते गाडी रुळाची खाली, काय गड्या ॲडजस्ट कर ना बाबा. तू मला आता फोन करू नको, आता डिस्टर्ब करू नको. हो, मग अशी गाडी रुळावर येते, तू मधातच फोन सुरू होतो त्यावाला. हां, काय बरं असं नको करू तू. तो गाडी तिकडे रोडावर जाते, पण आमच्या इकडे गांड फाटू राहिली ना, तो बायको अंगावर आली तर काय करावं सांगा ना तू. सांग ना रे शिवलाल काय करावं. हा, थाय थाय नाच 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 करू राहिली ते गावामध्ये बाई. हो ना. हा, मला तर लय झालं बाबा, डोकं लय टेन्शन आहे शिवलाल मावली. हा, तो बायको येते मला विचारते ना तुमचा दोस्त आहे, आणि अशी विचारते ती आणि शादीवर आली पुन्हा मोठ्या मोठ्या ना. हा, हा, घरापुढे शादीवर आली ती बायको मला. अरे बापा तू मग असंच चाली नाही तर. हा, खूप लय टेन्शन आलं मला बाबा शिवलाल. तुला एक गोष्ट हँडल होत नाही का रे? तुला किती गोष्ट मी हँडल करतो बाबा सांग बरं. हा, तू एक गोष्ट मी हँडल करू, तू आता मला फोन करू नको रे बाबा. मी इकडे हनीमून येईल हे तर मला इकडे हनीमून करू दे गड्या. हा, शांततेनं हनीमून करू दे, मस्त बजेट बसवतो बसला आता. हा, मस्त गाडी रोडावर यायला लागते, तू मधातच फोन करतो गड्या. हो ना. हा, मस्त बजेट बसू राहिलं मग इकडं. हा, हनीमूनचं तू कर तिकडे हनीमून, तो इकडे मला लावलं इकडे कामाला. मी आता सांगतो त्या बायकोला दोन गोष्टी समजून सांगतो ना. हा, घेतो इकडे डोक्यात ताण घेतो मी. हा, तू कर बाबा तिकडे हनीमून, सुखाने हनीमून कर मस्त. एखाद्या लेकरू फायदा करून का ना तिकडून. हा, लेकरू फायदा करून एवढं हनीमून करून ये तिकडून, मस्त बजेट बसव. पण मी हनीमूनसाठी 50,000 रुपये खर्च केले राव, तिकडे मिळ येत नाही म्हणून. हा, मला करू दे इकडे हनीमून, आता करू दे, फेडू दे पैसे, करू दे हनीमून. हा ना, तुला फोन फोन करत राहतो कधी पण. हो, तिकडे ॲडजस्ट कर ना, कर ना थोडंफार ॲडजस्ट कर ना. पा तू आई बायको तिकडे फोन फोन करेन, तुझ्या बायकोचा फोन ब्लॅकलिस्ट टाकून दे. हा, ब्लॅकलिस्ट टाकून दे ते तिचा फोन. बाबा फोन ठेवून तू आता, मग माझी गाडी आता रोडवर यायला लागली बरोबर. हा, करू दे मला हनीमून आता. हा, ठेव फोन आता, तू ठेव फोन, मी ठेवतो फोन. हा, येऊ दे, माझी गाडी रोडवर येऊ राहिली आता, ठेव फोन. घे काळजी घे चांगली. हा, आण गाडी चांगली रोडावर आण, मस्त एखादं लेकरू फायदा करून आण तिकडून. हा, मस्त हनीमून करून आण तिकडून. तापच झाला कडे माझ्या डोक्याला. हा, येऊन त्याला हनीमूनला आणि माझ्या डोक्याला ताप केला साईच्या शिवल्याला. हा, मला लय लावला गड्या एडा आणला ना शिवल्याला. तिकडे तो काश्मीरला मस्त खेळू राहिला कुस्ती, आणि मला इथं परेशान आहे मी इथं गावामध्ये. ह्या बाईला तोंड देऊ देऊ शेवू. हा, देऊ काय करू बाबा आता.
या पती माऊलीला माहिती ना काय तर. हा, हे माऊलीचा भरला तर अवघड होईल ना रे, शिवलाल अवघड होईल बाबा. कोणाच्या मधात पडत नाही, मधात पडेल कंबरमुळे. हो, पण चला बाबा, त्या माऊलीकडे जाऊन येतो एकदा. माऊलीचा भरला तर अवघड होईल बाबा. ते जावं लागेल माऊलीकडं, नाहीतर हे माऊली जाईन पचकून. हां, त्या बाईला पकडायचं, ती माऊली जायचं पचकून दिसेल, मग व्हायचं काम बिघडायचं सगळं. हो ना यार, मायावरच आफत आहे, तो करायला आहेस तिकडे शिवलाल, मग हे आफत आहे इथं. का हो, कोणाचा फोन होता? कोणाचा फोन होता बाबा? त्या बबनचा फोन होता ना, बबनचा फोन होता ना. हा, इथं मी सुसू देणार आले हे फोन फोन करीत राहते. हो, असं असं मिळाला मला आला आलाच फोन. आता तुम्ही ते फोनला स्विच ऑफ करून टाका बरं. हा, फोनला जरा बाजूला ठेवून जरा बायकोसोबत काही हा गप्पा गोष्टी. का काय म्हणे मग बबन, काय म्हणे बबन मग फोन आला होता तर? हो, ती मै पहिली बायको नाही का गावामध्ये सगळं सगळं झांबलू राहिली मला इकडे तिकडं. हा, ती म्हणून राहिली की मा नवरा आणि ती बाई कुठे गेली असं विचारू राहिली इकडे तिकडे ती. हा, पाहू राहिली, झांबलू राहिली ती. पण गावात विचारू राहिली ना, शिवलाल कुठे गेला कुठे गेला, माझ्या नावाचा जप चालू आहे ना. बबन म्हणे जरा सांभाळून राय म्हणे जरा, हा सांभाळून राय म्हणे बबन. वा काय ती तुमची बायको मागं मागच ना, तिला जर का माहीत पडलं इथं काश्मीरला येते काय बाबा. हो, ते लय अवदास आहे ती, अवदास आहे ना, इथे येऊ शकते ती बाबा काश्मीरला पण. तिचं काही खरं नाही ना, ती वासाड येईन ती. हा, येऊ शकते इथं पण ती, तिचं काही सांगता येत नाही ना बाबा. बा, ते नका टेन्शन घेऊ नका, तिला कोण सांगणार हो? माझ्या दोन दोस्तालाच माहिती आहे फक्त, बबन आणि माऊलीला, बाकी कोणाला काहीच माहीत नाही ना मी कुठं जायला काय इथं. हा, आणि ती मग पक्की आहे ना, पक्की आहे ना, ते सांगणार नाही ना, मला माहिती आहे ना बाबा. माझ्या गडी दोन्ही फुटत नाही ना, दोन्ही फुटत नाही, माऊली फुटत नाही, बाबा नाही फुटत नाही. पण ह्या मडीला माहिती आहे, पण काश्मीरला येणं का सोपं आहे का? सोपं का? पैसा लागतो त्याला. तिच्या माईच्या घरी ती एकटी जाते ना बापा, ती मला घेऊन जायचं इतकी हेंबाडी ती, तिला काय गाड्या समजत्या काय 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 समजते हेंडफळ. हा, इथं कसं यावं लागतं आणि काय तर. हो ना, हा, मग दोन्ही गडी सांगित नाही ना, इथे यायला का पैसा कमी लागतो का? 50-60 हजार रुपये लागते इथे यायला. सोपं काम थोडं काश्मीरला येऊन राहणं आणि काही आईस करणं. पैसा नाही पाहिजे का इथं? खप भरपूर पैसे लागते यायला, इथं का सोपं आहे का येणं? पैसे कुठून आणि सांग ना, कुठून पैसे आणि सांग ना. हा, पैसे सगळं भेटेल पण पैसे सोंग नाही आणता येत ना. हा, इथं पैसे लागतील इथे यायला. टेन्शन घेऊ नका, ते जमत नाही तिला, जमणार नाही तिला ते. हा, टेन्शन घेऊ नका काय नको. ती आहे ना, ती म्हणेन की अर्धा एकर इकून टाकून जाऊ काश्मीरले. हा, एवढं मा नवरा गेला का या वावराला का चाटतं, हा चाटतं अशी म्हणेन ती, टाकीन अर्धा एकर इकून, कोणाला घेऊन येईन सोबत ती. हा, कोणाला पण आणि ना ती बाई म्हणेन का चला मग काश्मीरले. हा, ती बाई का सोपी नाही बाई, ती बी लय आगावीन ती. हा, वासाडी ती वासाडी, ती दिमागात हलकी आहे ना, हलकी ना ती दिमागामध्ये. हा, तिच्यावर चर्चा करून काही फायदा आहे का सांग ना? काही फायदा? आपण ज्या कामाला आलो ते काम करू ना. हा, ते काम पहिलं करू ना आपण. हनीमूनला आलो नाही ना, हनीमूनला आला मस्त इथं रूम बुक करेल, मस्त मेळ जमून आता, मेळ जमून आता आपण घेणं देणं तिच्या चर्चा करू राहिलो ना, आपल्या दोघांची ते चर्चा होते ना. हा, तिथला कशाला आणते इथं मधामध्ये? हा, आपल्या दोघांची चर्चा करून आता, हा, मेळ जमून आता चला ये नाही मग इकडे आता. हा बरं ते बरं, तुम्हाला फोन केला आला म्हणून ही गोष्ट निघली बरं. हा, हे फोन केला म्हणून ही गोष्ट निघली ना. नाही ना, मग जिकडे पाहिलं तिकडे टेन्शन टेन्शन सगळं. आतापर्यंत फोन आला नसताना तुम्हाला तर आतापर्यंत आपली गाडी रोडावर लागली असती ना. हा, असा पिकअप पकडला असता ना गाडीने.
बाप्पा हे फोनच आहे ना सगळा. हा, तसं बी आपली आता गाडी रोळावर येणारच आहे ना. पिकअप पकडणार आहे ना आपली गाडी. आपली गाडी का थांबणार आहे का प्रेमाची? अयो सडेल फोन मी आता स्विच ऑफच करून टाकतो. ह्यो आला की माणसाला उठावंच लागते ना. हा, मधात ह्यो फोन डिस्टर्ब करतो सगळा. अशी गाडी रोळावर चालली की आलाच मधात फोन की गेली रोळाची खाडी गाडी. हो ना. हा, टाकतो आता स्विच ऑफच करून टाकतो. हा, पुन्हा कटकटत ठेवत नाही फोनची. हो ना, असा याच्या रोळावर गाडी येते झाला फोन येतो टून टून वाजतो मधातच. हो हो, तो फोन आहे ना, आपण जवळ तिथं काश्मीरला आहे तोपर्यंत हा फोन स्विच ऑफ ठेवू. अशी गाडी रोळावर यायला लागली की पिकअप पकडायला लागली, आलाच फोन मधात मधात आला टून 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 टून. काय तेव्हा फोन काय टाका बरं बाई, त्याला स्विच ऑफ करून करून टाका बरं तुम्ही. हा हा, या इकडे तिकडे पाहते ना काय ते. येऊन जाऊन आपले कोणाचे न कोणाचे फोन चालू बरं. हा, टाका बरं त्याला स्विच ऑफ करून टाका बरं. आपल्या मूर्ती अशी की तशी होती मग. यो फोन आहे ना, ह्या फोनला मी आता स्विच ऑफ करून टाकतो ना. स्विच ऑफ करून टाकतो आणि मस्त आपल्या कामाला आणू ना. हा, गाडी रोळावर आणू. हा, हा, मस्त आपलं काम सुरू करू ना, हनीमूनचं काम करून सुरू हो ना. काही गप्पा गोष्टी करा ना, हा, नाहीतर मग त्याच त्याच गोष्टी आपल्या सुरू राहत्या ना. आलो आलो ना. हा, येतो ना तिकडं येतो ना. दरदम धरणा दर्शिक करून येतो, 2 मिनिटात येतो. हा येतो. आली रे बाप्पा, आली ना समोरून आली नी. आता येऊ दे रे. आधी पहिलीला घोळतो आणि मग सांगतो ना. हा, मग आधी ह्या चान्स मारतो आणि मग हे करतो ना. आता पहिले चान्स मारतो आणि मग इथं. हा माऊली आली ती आता बरं. हा आली आता. पहिले सारखा चान्स मारून घेतो. हा हा मस्त, हा मस्त रे मस्त आली रे आली. चान्स मारून घ्यायचं माऊली. हा तिला आधी सांगायचं नाही, आधी तिला चान्स मारायचा आणि मग सांगायचं शिवल्या कुठं गेला काय करतो. आधी सांगितलं तर ती पळून जायची. हा वाय वाय करीत पळून जायची. हो आधी नाही सांगायचं तिला. ते आधी गोट फुटली नाही पाहिजे बरं. हो, आधी चान्स आणि मग गोट. हा आधी तिला असं कबूल करून घ्यायचं, आधी चान्स मारायचा आणि मग गोट सांगायचं तिला. हा माऊली चान्स रे, पक्का चान्स आला रे तुला. हा चान्स पिल पिशी ना. अशी चालून संधी करी येत नाही बरं. हा हा मस्त चान्स मारून घ्या आता. हा चान्स मारून घे माऊली. फटफट वळवळ करते ना, हिला असा जिरवा लागत नाही जावली. हा जिरवा लागत नाही जावली. बोलते मिठ्ठू आणि हिला तर चहा पाणी पाजतो मी. चहा पाणी पाजतो ना, मस्त चहा पितो मी आणि तिला मी पाजतो ना. दणका ठेवून देतो की तिनं शिवलाचं कधी नाव नाही घेतलं पाहिजे, असा दणका ठेवून दे. येऊ दे तिला, येऊ दे, ये ये येऊ दे तिला, तिला येऊ दे ना, येऊ दे ना. मग तिला सांगतो तशी शिवल्या कुठे आहे, पण मग काम भागून घेतो मी. हा, हा, रोजची घरची बाशी भाकर खायल्यापेक्षा एखादी दिवशी बाहेरची खायची ना. हा बाहेरची खायची. मग काम सारखं करून घेतो मी पहिले आधी. ये ये आली ना तू, ये ये सारखं गळ्यात आज आता आज पुरा दणकाने गळ्यात ठेवून आता. हा पुरा दणकाने ठेवून मस्त जमतं रे माऊली, आज मस्त जमतं. राहिली नाही एवढं सा रोज आता बासी भाकर खाऊन खाऊन इटला ना तू माऊली, इटला ना. हा इटला ना तू. हा, मस्त दणका देऊन ठेवून आता, दणका देऊन ठेवून मी. हा ते आता मला किती चाकवता बरं, सांगा ना बरं. हा, सांगा ना, खरं खरं सांगा ना, हे कुठे गेले ते सांगा ना, सांगा ना. असं कसं सांगितलं जाईल? काही ना काही माझ्याकडे पहा बुवा, माझ्याकडे पहा ना तुम्ही दर्शक. वहिनी सांगतो ना, सांगतो ना, पण मला मला जरा हे करा ना दर्शक. हां दर्शक हे करा ना. हां हां जमतं ना मग, जमतं का वहिनी? सांगा ना, जमतं का? ते मी आता सांगा ना कोणाकडे पाहू राहिले? मी तुमच्याकडेच पाहू राहिले ना आता, तुमच्याकडे तर पाहून राहिले आता, तुमच्याकडेच पाहतो माऊली, तुमच्याकडे पाहतो मी. ते तुम्ही माझ्याकडेच पाहू राहिले, पण त्याचा अर्थ समजून घ्या ना तुम्ही वहिनी, अर्थ समजून घ्या तुम्ही. हां अर्थ समजून तुम्ही त्याच्याला कोणीकडे पाहता तर कसं पाहावं लागतं सांगा ना, सांगा ना वहिनी, सांगा ना तुम्ही. असं थोडीच पाहत असते, जरा सारखं पाहणं, जरासं सारखं पाहणं. हां जमाना मेळ जमाना आपला. हा, मग सांगतो तुम्हाला मी शिवलाल कुठे जायला तर. हा, सांगतो तुम्हाला, पण मा मेळ जमाना वहिनी, मेळ जमाना. तुम्ही मला खुश केलं ना, तुम्ही तुम्हाला सांगतो ना, सांगतो ना कुठं कुठं गेला काय शिवलाल तर सांगतो ना. पण मला खुश करा वहिनी, तुम्ही एकदा जसं खुश करा ना. हां, मी सगळं सांगतो तुम्हाला शिवलाल कुठे गेला तर. आपलं कसं एकदा हो द्या मग, हो द्या ना आपलं. नाही हो, चावट चावटवाले करू राहिला ना हो, माझ्या नवऱ्यासारखा चावट आहे ना. हां, कसं याला बी दाखवावं लागेल, हिंगा दाखवावं लागेल ना आपला, हिंगा दाखवावं लागेल ना. हा, सीधे सीधे सांगतो ना त्याला, असं वाटू राहिलं हे गुंतलेली गुंडी, गुंतलेली गुंडी. हां, असं गुंडी गुंतल्यावर कसं काय ते मेळ जमा लागतं ना. आता मजबूर आहे असं त्या माऊली वाटू राहिली ना. माई माऊली, हां, लय लय भारी गड्या माऊली हो, मा नवरा हो, असे चालूच आहे बी. असं वाटू राहिलं घ्यायचा फायदा, असं वाटू राहिलं त्याला, असं वाटू राहिलं. हे माऊली, होऊन जाईल ना काम तुमचं, होऊन जाईल. पण पहिले कसं सांगा ना बाबा, हे कुठं जायला तर सांगा ना. हा, खरोखर सांगा ना कुठं गेले इथं. वहिनी, पहिले काम, मग सांगतो तुम्हाला शिवलाल कुठे जायला तर. पूर्ण पत्ता आहे आपल्याकडं. हा, पहिले पण मग काम करा, सारखं करा, मग मग सांगतो बा तुम्हाला मी. हा, तुम्हाला सांगितलं पहिले शिवलाल कुठं, तुम्ही तिकडे पळसान. हा, हा, मग काम होऊन जायचं इकडं. हा वहिनी, राहून जायचं ना. पण असं करा की पहिले मला मग काम करा, मग तुम्हाला सांगतो मी शिवलाल कुठं जायला तर, पूर्ण पत्ता देतो. पण भाऊजी, तुम्ही आधी डिटेल द्या, मग तुमचं काम करतो मी, करतो ना तुमचं काम. हा, पण आधी ते शिवलालची डिटेल द्या ना आधी. हा, एवढी काय घाई लगे, काय घाई एवढी? ते तसं नाही ना, ते आधी तहान लागेल ना, आधी मग तहान भागवा, मग तुम्हाला डिटेल पत्ता देतो कुठे आहे शिवलाल काय तर. हा, आपलं माहिती ना सगळं कुठं जायला शिवलाल तर. गोष्ट पुरी सांगतो मी, कुकडं मिळ आहे काय आहे, सगळं सांगतो ना मी. ते माऊली सीधे सीधे सांगून राहिला, याला आडव्या हातानंच घ्यावं लागतं आता, आडव्या हातानं घ्यावं लागतं याला. ए माई पडती बाजू म्हणून, हा नाहीतर काय. हा, हा, असं याला आता घ्यावं लागतं गळ्यामध्ये. माऊलीचा गेम करावाच लागतं आता, करावं लागतं माऊलीचा गेम. बाबा, तुमचं काम करतो पहिले. हा, सांगा बाबा काय काम करावं लागतं तर. हा, सांगा काय काम करावं लागतं तर. बाबा, हा, असं म्हणा वहिनी बा. हा, चला ना अंदर, इकडे अंदरमध्ये चला ना मग. कसं खुलीलं मी चहा पाणी, चहा पाणी अंदर चला ना मग, चहा पाणी घेऊ. हो माऊली, मला समजलं ना तुमचं कोणता चहा पाणी येतं समजलं ना मला. हा, तुमचं काम बी समजलं ना मला. काय दोस्तासारखी तुम्हाला पण हुक्की येते ना, तुम्हाला हुक्की येते ना. मग आता अंदरमध्ये चला ना चहा पाणी घ्यायला. हा हा, कशाला वेळ गमवू राहिले वहिनी, चला चला अंदर. हा, या इकडे अंदरमध्ये चला. तुम्हाला कुकडे जायला शिवलाल तर सांगतो ना, पता देतो पूर्ण. हा, चला ना, आधी पहिले तुमचं काम. हा, चला अंदरमध्ये. हा, मग तुम्हाला काम बाबा, मग काम काय एवढं अर्जंट आहे का? हा, आधी तुमचं काम करून घ्या आणि मग मग काम करा तुम्ही. काम लय अर्जंट आहे ना, हा, चले काम अर्जंट आहे ना. कसं आहे, ते तुमचं काम झाल्यावर तुम्ही हाती लावणार नाही ना वहिनी, हाती लावणार नाही ना, म्हणून मग काम आधी करा, मग तुम्हाला तुमचं काम करतो मी. काय तुम्ही म्हणसान गेली गेली नाली गेली, हा मग माझ्या हातात पडून धुपट. तर ते पहिले काम आणि मग दाम. हा हा, माऊली, मी काय नाही म्हणून राहिले का? तुमचं काम करा ना आधी. चला ना मग मी, चला ना, चला ना, तुम्हाला कुठे जायचं होतं, चला ना अंदर, चला ना मग तुमचं काम करून घ्या आधी आणि मग मला काम. हे तू मही पडती बाजू म्हणून का? हा, मी पडती बाजू म्हणून का असं करू राहिला का तू? हा, दोस्ताच्या बायकोला असं करू राहिला तू? हा, तुला सांग, थांब थांब, तुला सांगते ना आता मग कसं असतं तर. हा, कसं असतं सांगते ना. बजेटच बसायला बसते तेव्हा आता, बजेटच बसते मी आता, बजेटच बस.
रोज रोज बासी भाकर खाऊ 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 परेशान झालो, परेशान. मस्त आज हा ताजी तवानी भाजी आहे ना, ताजी तवानी खाऊ खाऊ भाकर. हा, एकदम फर्स्ट क्लास जमलं गड्या. हा हा पीस ना, नवीन नवीन पीस ना हो. हा, मला ना ह्या शिवल्याला समजत नाही ना, घरात पीस असून इकडे तिकडे टोन मारतो हो. मस्त चान्स गड्या आज, चान्स मार म्हणतो मी आज. काश्मीर आहे ना, काश्मीर आहे ना, इथं बाराही महिने बर्फ असतं इथं. इथं थंड असतं ना 12 महिने. मोसम पाय ना कसा तयार हो राहिला मोसम. हा मोसम, हा कसा प्रेमाचा मोसम आहे ना. हा, कसे लोक येऊन राहिले थंडीमध्ये. हा, थंडीमध्ये मौज मस्ती करू राहिले लोक. हा, आपण मौज मस्ती करायची. तुम्हाला म्हणायचे की काश्मीरला चला आणि म्हणले, काश्मीरला चला आणि म्हणले, असं म्हणायचं नाही. इकडे थंड वातावरण राहतं 12 महिने. हा, मोसम बी तयार होतो ना चांगला. हा, कसे लोक हिंडते मग तसं आपण हिंडू ना, ऐश करू ना, हा ऐश करू ना. ते म्हणत नव्हते, नाही बापा जाऊ नका बापा असं म्हणायचे ना तुम्ही. हा, मग हट्ट याच्यासाठी होता ना की काश्मीरले थंड असतं वातावरण आणि छान असतं. कोण कोण तयार तुम्ही इकडे आणायला लगे माई माय आणि त्या शिवलाल आणले सोबत. हा तुम्ही फालतू आणलं ना आपल्या दोघांच्या मधात खोळंबा. हा शिवलाल बे आणि माय बे ते बरं दिसतं का बरं सांगा बरं तुम्ही, बरं दिसतं का ते सांगा ना. चांगलं वाटते का आमने सामने ते असं चांगलं वाटते का? माय बे तिथं ना पोरगी तिथं हल्ली म्हणली. काय सांगू बापा, ह्या माया खिशाची काही तयार नव्हती नव्हती ना, तुला आणता येत नव्हतं आणि मला हल्ली म्हणली, पण आता जमलं ना ते याच्यामुळं. भावाला मावस भावाला हाताशी घेतलं ना आणि जमलं बजेट. हो ना, हा, त्यानंच तर भाडं थोडं भरलं सगळं. हा, त्याच्या जीवावर आलो ना आपण. पा पुरा खर्च तेच करू राहिला ना शिवल्या. माझ्याजवळ काय आहे इथं? हे तर चहा प्यायची सोय नाही. हा, 5-6 हजार रुपये खिशात तिथं चुटकून उडून जाते चहा पाण्याला. आणला ना त्याला सोबत मी एकाला एक सोबती आणला ना, आपल्या इकडे भाषा समजत नाही काय नाही म्हणून आणलं त्याला सोबती मी. हा, गावकडे सोबती आणलं करमत. आपण शिकले चोरेल बापा, आपण जडपणाला असतो तर चांगलं झालं असतं, दोघं आलं तर काय फरक पडला नसतो ना. आला असतो एकटं तर काय झालं नसतं. हा, तुम्हाला तर सोबतच पाहिजे, आपण शिकले चोरेल ना, आला असतो विचार चर्चा येत. हा शिकेल ना आपण. नसतं ना तसं नसतं ना, जोडपण आलं तर ते मजा येते, ते जोडपं तिकडं आपलं जोडपं इकडं. हा मजा येते ना, सांगते ना. तर काय बाबा समजत नाही तुला. हा पण जाऊ दे ना ते, आपल्याला जी गोष्ट करायची ती गोष्ट करून आपण आता. उद्या आपण इथं आलो ना त्यासाठी प्रेमाच्या गोष्टी करू आपण आता, प्रेमाच्या गोष्टी करू ना. सोडून आता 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 आलो ना आपण, आता प्रेमाच्या गोष्टी करू ना. हा, द्या सोडून आता, देते सोडून. कशी थंडी मस्त गुलाबी थंडी ना, हा, काही जमू राहिली अंगाला आपल्या. हा मस्त कसं बर्फ इकडं जिकडे तिकडे बर्फ दिसतं ना बाबा. मी तुम्हाला त्याच्यामुळे म्हणते ना, मला काश्मीरला जायचं आणि म्हणले मा हट्ट त्याच्यासाठी होता ना. हो ना, प्रेमाच्या गोष्टी होत्या आणि बर्फ पाहणं ते थंडी गुलाबी थंडी आहे, मस्त चिटकून पडता येतं मग. हो ना, मग आता आता आलो ना आपण, कशाला टेन्शन घेते आता, काय करता टेन्शन घेते आता.